कुणाच्याच उपकारातून आपण कधी फिटणार नाहीये, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे फेडण्याचा. प्रयत्नच करत नसाल तर ते उपकारालाही किंमत नाही आणि स्वीकारण्यालाही किंमत नाही. पण आज फेडलं तर रक्तदानाच्या माझ्या आमच्या प्रदीपची इच्छा झाली, म्हणे बापू तुमच्यापासून द्यायचे, म्हणलं देऊ काय. क्षीण जातो माणसाच्या जीवनातला. मी पाच मिनिटं फक्त रक्तदानावर बोलेल. जे कोणी द्यायचे राहिले, माय माऊली तुम्ही दिलं तर काही बिघडत नाही. ज्याचं पंचेचाळीसच्या पुढे वजन आहे ना त्यांना बिंदास दोन चार बाटल्या द्यायच्या, काही होत नाही. वर्षात म्हणलं तुम्ही एकाच दिवशी देसाल. बाकी महाराज पुन्हा कुठं संधी भेटणार आहे, आज पुढल्या वर्षी सप्ताह कुठं वाट पाहू, चार एकदाच देते, असं नाही. प्रत्येकानं रक्तदान दिलं पाहिजे. माझं रक्त दोन पद्धतीने, एक तर प्लाझ्माच्या स्वरूपात कुणाला तर कामी येतं आणि एक ज्याला कमी पडतं रक्त त्यावेळेस आपलं कुठेतरी पुन्हा उपयोग व्हावा, माझ्या शरीरापासून होणारा उपयोग पुन्हा कोणाला तरी व्हावा. आता नवीन एक पद्धत आली आहे, थोडीशी मान्य नाही पण सांगावी लागते, अवयवदानाची. जर मृत्यूनंतर जिवंत राहण्याची इच्छा असेल तर अवयवदान करावे. मृत्यूनंतर जर जिवंत राहायचं असेल तर काय करावं? अवयवदान करावं. आणि जर एखाद्याला जीवनदान देण्याची इच्छा झाली असेल तर हृदयदान द्यावं. पण आपल्याला ती एक दिले देवानं, दोन चार दिले असते तर तेही दिलं असतं. शिवहार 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 शिवहार. खरी तुमची कमाल आहे मामा मावल्या हो माझ्या माता भगिनी तर समोर बसल्यात. आठ दिवस कसे बसला असाल हे आता मला कळाले. जावे ज्याच्या वंशा त्यासी कळे किंवा तेव्हा कळे.
तेव्हा कळे.
ज्याच्या वंशाला गेल्यास कळतं नाही. तर आठ दिवस कसे घालवले तुम्ही या मंडपात, ते दुपारच्या उन्हात होते. मला आज ती भावना कळून राहिले. उगाच दहा मिनिट येऊन कूलरच्या बाजूला बसल्यानंतर महाराज म्हणून पाया पडून लोक जर घरला जात असतील, पण त्याला इथं बसायलाही कष्ट लागतात. आणि या कष्टात केलेली भक्ती, कष्टात ऐकलेलं भगवंताचं गुणगान, प्रत्येकाला कथा समजली असेल. आता काही लोकांना कशी सांगावी वाटते, काही लोकांना कशी सांगावी वाटते, काही लोकांना कसं वाटतं. प्रत्येकाच्या मना मन तेवढे आहेत तेवढ्या काही भावना एखादा व्यक्ती पूर्ण करू शकत नाही, पण त्याला जे कळतं ते व्यक्तिगत रूपात ते सांगत असतं आणि ते आम्हाला समजलं असेल अशी भावना आहे माझी. कीर्तनाला यावर्षी संख्या होती, भरपूर संख्या होती. नवल वाटते करुणेश्वराचं तोंड आपल्याकडे खरंच आता सुरू झालं, करुणेश्वर आपल्याकडे पाहायला सुरू केलंय असं आता म्हणावं लागेल.
गावाच्या बाहेर करुणेश्वर आहे, आमचा महादेव साधा नाही, स्मशानात आहे, बाजूला स्मशान आहे. आणि जो महादेव स्मशानात आहे तो जागृत असतो हे निश्चित आहे. तो कधीच कुणाची अवहेलना होऊ देत नाही, कधीच कुणाचा अपमान तर सहन करत नाही. तो महादेव म्हणजे स्मशानातला कधीच कुणाचा अपमान सहन करू देत नाही, कारण स्मशानात जाणारा व्यक्ती वाजत गाजत जातो. स्मशानात गेलेला प्रत्येक व्यक्ती हा तिथं गेलेला आनंदी असतो. सोडाया गेलेले सोडाया गेलेले आनंदी, पण जाणारा आनंदी असतो. कारण तसला सुखाचा दिवस दुसरा जीवनात एक जन्माला आलेला आणि दुसरा जाणारा, हे दोनच दिवस एवढे सुखाचे आहेत. तसला दुसरा दिवस पृथ्वीवर आपल्या जीवनात पुन्हा येणार. रोजचं काही ना काही आपल्या मागं आहे, हे सगळं दूर करण्यासाठी. पण आमच्या करुणेश्वराला काय जागृत झाली की कोण तो झोपला होता का आम्ही झोपलेलो होतो, आम्हाला त्यानं उठवलं का आम्ही त्याला उठवलं हे माहिती नाही. पण करुणेश्वराची नजर आता आपल्याकडे फिरली म्हणून आमचा मंडप भरून राहिलाय. करुणेश्वराच्या मनात येत नाही तोपर्यंत आमचं काही काम होत नाही. ज्यावेळेस त्याच्या मनात येईल त्यावेळेस तो आमचं काम करून द्यायला सुरुवात करतो. भगवंताकडे मागायचं काय असतं तर एवढंच मागितलं जातं, त्याचा एक संघ मागावा, त्याचा त्याच्या संगतीत राहण्याचं मागावं. नाहीतर एकट्यासाठी मागितल्यानं कोणी देत, एकट्यासाठी मागितलंही जात नाही. इथं घेतानाही एकट्यासाठी नाहीये, सगळ्यांसाठी घ्यायला सांगितलंय. मी घेतलेला अभंग सगळ्यांच्या पाठांतरातला, सगळ्याला माहीत असलेला, प्रत्येक गावात प्रसादाच्या कीर्तनाला घेतला जाणारा लक्ष्मण महाराजांचा पाच चरणाचा गुरुप्रसादापासून ते किती थोर आहे, त्यांना काय होतं, ते कुणाच्या हातून घ्यावा, घेतल्यानंतर काय होतं, घे त्या सहा गेल्यानंतर माणसाचा मीपणा नाहीसा कशा पद्धतीने होतो, आणि ज्याचा नाहीसा मीपणा नाहीसा होतो त्याच्या जीवनात सुख प्राप्त होतं. आणि सुख कसं आहे तर ब्रह्मानंदातलं सुख प्राप्त होतं, पण त्यासाठी ब्रह्मानंद प्राप्तीसाठी मरावं लागतं, एवढं सांगणारा पाच चरणाचा अभंग आहे. शिवा प्रत्येकाला जीवनात आनंद पाहिजे, सुख पाहिजे, समाधान पाहिजे, पण प्रत्येकाकडे आहे का? पैसा आहे पण समाधान, पैसा आहे पण सुख, संपत्ती आहे पण सुख समाधान, संतती आहे पण सुख समाधान. ते घेण्यासाठी काय करावं लागतं ते या पाच चरणात मन आपल्याला लक्ष्मण महाराजांच्या माध्यमातून कळतं. हा अभंग साधा नाही, हा अभंग अनुभूतीतला, अनुभूतीतून प्राप्त झालेला. लक्ष्मण महाराजांना त्यांच्या गुरुची जगद्गुरु फलसिद्ध शिवाचार्य महाराजांची कृपा झाली.
ज्या संतांचा अभंग आहे त्यांच्याही पीठाचे मठाचे मठाधिपती सद्गुरू विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज इथे येऊन गेले. त्यांचीही कीर्तन सेवा आपण ऐकली आणि ते कीर्तन झाल्यानंतर त्या लक्ष्मण महाराजांच्या जीवनातले प्रसंग त्यांनी माझ्यापेक्षा चांगल्या रीतीने ते सांगितले असावे. लक्ष्मण महाराज सर्वसाधारण तुमच्या आमच्या संसारी जीवनातला व्यक्ती, पण सद्गुरूच्या कृपेनं आज सहा हजार अभंग आमच्या वीरशैव धर्मामध्ये संप्रदायामध्ये पेरून ज्यांनी ठेवले ते लक्ष्मण महाराज. आणि ते आम्हाला आज त्यांच्यामुळं आमच्यासारखे हजारो आमच्यासारखे हजारो भरून खातात. ते उभारलेले सगळे बोलणारा आमचं धन काय तर संत हेच आमचे धन आणि संत साहित्य हेच आमचं धन असं सांगणारे लक्ष्मण महाराज आहेत. आणि त्या लक्ष्मण महाराजांचा पाच चरणाचा अभंग प्रसादाच्या वेळेला प्रत्येक गावावर पृथ्वी तलावर शैव संप्रदायामध्ये होणाऱ्या शिवनाम सप्ताहामध्ये शेवटच्या दिवशी घेतला जाणारा अभंग आहे शिवहार. मला वाटतं इथून पुढे आकाश ते आपलं बंद करावं.